चला, आपल्या देशाचा समृद्ध वारसा साजरा करूया आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी केलेल्या बलिदानाचे स्मरण करून प्रेरणादायी स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सावदा शहर तथा परिसरातील सर्व नागरिकांना पंधरा ऑगस्टच्या व एकोणऐंशी वया स्वातंत्र्य दिनाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र, आपल्या भारत देशाला एकोणऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहेत. आपण तीन वर्षापूर्वी पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा केला. त्यानंतर तीन वर्ष उलटून गेले आणि आपल्या सावद्या शहरामध्ये आजपर्यंत जी काही कामं झाली ती विकासाची कामं भरभराटीनं झाली, चांगल्या पद्धतीनं झाली. पण याच्यापेक्षा पण चांगल्या पद्धतीनं या गावाचा विकास व्हायला पाहिजे होता, तसा या एकोणऐंशी वर्षामध्ये झालेला नाही. इतर शहरांचा तुलनेत सावदा या पंधरा वर्षात वीस वर्षात मागे पडलेलं दिसत आहे. मित्र, ह्या गावाचं स्वात विकासाचं विजन जे आहे ते चांगल्या प्रकारे जर आपण राबवू शकलो तर या सावद्या गावाचा विकास, या बेल्टचा, बनाना बेल्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या सावद्या शहराचा विकास हा अतिउत्तम प्रकारे होऊ शकतो. याला राजकीय इच्छाशक्तीची आवश्यकता आहे आणि ती राजकीय राजकीय इच्छाशक्ती जर योग्य प्रकारे वापरली गेली, योग्य प्रमाणे जर आपण निवड केली तर त्याचा फायदा सर्व नागरिकांना होऊ शकतो. चला, पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सावदेवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी श्याम अकोले, सावदा नगरीचा माजी उप उपनगराध्यक्ष, Khandesh Darpan चोवीस बाय सात या टीमला व सर्व वार्ताहरांना पंधरा ऑगस्टच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
डिजिटल विश्वात प्रवेश करा, तेही हायस्पीड इंटरनेटसह. सावदा व परिसरात जसे रजोदा, खिरोदा, चिनावल, मोठे वाघोदा, थोरगावण, फैजपूर या ठिकाणी Hathway, Jio air fibre, fibre optic केबलद्वारे सन एकोणावीसशे त्र्याण्णवपासून सातत्याने सुविधा पुरवणारे Durga cable network and internet services, Shriram Nagar, Shivaji Chowk, Savda. संपर्क प्रतीक किशोर परदेशी, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी अडोतीस. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.